Marathi universal.
तेवीस वर्षांनी मित्रांनी अनुभवले शाळेचे दिवस. साधना माध्यमिक विद्यालयाचे स्नेहसंमेलन संपन्न. साधना माध्यमिक विद्यालय शाखा वसंत साखर कारखाना वनखोटे येथील इयत्ता दहावी क बॅच दोन हजार एक दोन हजार दोनच्या विद्यार्थ्यांचा स्नेहसंमेलन सोहळा साधना माध्यमिक विद्यालय कासोदा येथे आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाची सुरुवात विद्येची देवता सरस्वती मातेच्या पूजनाने कार्यक्रमाचे अध्यक्ष सी जी पाटील यांच्या हस्ते करण्यात आली. या कार्यक्रमासाठी शाळेचे विद्यमान मुख्याध्यापक बेडसे सर, ज्येष्ठ शिक्षक Pandurang Patil sir, S M Patil sir, V N Patil sir, P D Raudale sir, N N N Patil sir, Amrut Patil आदी उपस्थित होते. सर्व शिक्षकवृंद व शिक्षकेतर कर्मचारी यांचे शाल, टोपी, भेटवस्तू व बुके देऊन सत्कार करण्यात आला. यानंतर कार्यक्रम शाळेसाठी ब्लूटूथ साऊंड सिस्टीम भेट देण्यात आली. या कार्यक्रमासाठी जवळपास पंचेचाळीस विद्यार्थी विद्यार्थिनींनी हजेरी लावली. सर्वांना तेवीस वर्षानंतर पुन्हा भेटल्याचा मनस्वी आनंद झाला होता. कार्यक्रम अत्यंत उत्साही वातावरणात पार पडला. यावेळी शिक्षकवृंद यांनी मनोगत व्यक्त केले, तसेच विद्यार्थ्यांनी आपला संक्षिप्त परिचय करून दिला. यावेळी माजी विद्यार्थिनी ज्योती पाटील यांना शहीद दत्तात्रय पाटील यांच्या वीरपत्नी म्हणून साडी देऊन गौरव करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन शिक्षक राजशेखर सोनावणे व शेखर पाटील यांनी केले. या स्नेहसंमेलनामुळे सर्वांच्या बालपणीच्या आठवणी जाग्या झाल्या. पुन्हा भविष्यात असाच कार्यक्रम घेण्याचे सर्वानुमते ठरले आहे. यशस्वीतेसाठी भूषण पाटील, चंद्रकांत चव्हाण, सुशील पाटील, लक्ष्मीकांत नेरपगार, सतीश सोनावणे, विशाल पाटील, अमोल पवार, मिथुन देशमुख, गुलाम मुस्तफा पिंजारी व सर्व मित्रपरिवार यांची मेहनत होती. शिक्षकेतर कर्मचारी यांनी ही खूप क परिश्रम घेतले. आभार प्रदर्शनाने कार्यक्रमाची सांगता झाली.